नमस्कार. आज 7 मार्च संध्याकाळचे 7:30 वाजून गेले. तर आज आपण बघूया की रात्री पावसाचा अंदाज, त्यासोबत महाराष्ट्रामध्ये जोरदार वारे वाहणार आहे या संदर्भाची माहिती, कारण की शेतकऱ्यांचं गव्हासारखं पीक आहे, तर पाणी चालू असल्यास त्या ठिकाणी गहू देखील पडतो. आपण अगोदर देखील काय केलेलं आहे की व्हिडिओ बनवला होता 6:15 वाजता, परंतु त्यामध्ये 6 मार्च झाल्यामुळं आपण तो व्हिडिओ आता रिपीट करत आहोत. आपण बाकीची माहिती बघण्यापूर्वी सध्या बघूया की काल कुठे पाऊस झाला. तर विदर्भाच्या पूर्व विभागामध्ये पावसाच्या नोंदी आहेत. भंडारा, गोंदिया, यवतमाळ आणि चंद्रपूरमध्ये काहीसा हलका पाऊस झालेला आहे. या संदर्भाची माहिती आपण मागील 2-3 दिवसात आणि काल देखील दिलेली होती. तो झालेला पाऊस हा रात्री झालेला आहे. त्यासोबतच आज सकाळची थंडी कशी राहिली आपण बघितली तर सातारा, पुणे, अहमदनगर, नाशिक या संपूर्ण ठिकाणी जे आहे तर काहीशी तापमानामध्ये बऱ्यापैकी घट आहे. जवळपास या ठिकाणी 12 ते 16च्या दरम्यान तापमान आहे, ज्यामध्ये पुण्यामध्ये देखील जे तापमान आहे तर 12 ते 13च्या दरम्यान आहे. अहमदनगरच्या देखील नगर तालुक्यात 13च्या आसपास, साताऱ्यामध्ये देखील 13 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान आहे. बाकी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर बघितलं आपण 14 ते 16 ते 16 ते 18, 18 ते 20च्या दरम्यान दक्षिणेकडे तापमान आहे. दक्षिणेकडे खास करून 20 अंश सेल्सिअसपेक्षा सकाळचं तापमान अधिक आहे आणि आता दिवसाचं तापमान देखील वाढत जाणार आहे. आपण सध्या जर बघितलं तर संपूर्ण विदर्भामध्ये जे आहे तर दिवसाच्या तापमानामध्ये चांगल्यापैकी वाढ आहे. जवळपास 37 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान जाणवत आहे. 36 ते 38च्या दरम्यान ह्या नोंदी आहेत. मराठवाड्यातील हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि नगरच्या दक्षिणेकडील विभागामध्ये देखील आणि पुण्यामध्ये देखील काहीसं 36 ते 38च्या दरम्यान आहे. त्यासोबतच सोलापूरचा जो दक्षिणेकडील विभाग आहे या ठिकाणी 38.8 अंश सेल्सिअस ही राज्यातील उच्चांकी तापमानाची नोंद आहे. त्यासोबत उत्तरेकडे देखील आता तापमान वाढलेलं आहे. जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती उत्तर विभाग या ठिकाणी देखील 36 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान आहे आणि उद्यापासून या ठिकाणी देखील तापमान वाढणार आहे. त्याची आपण माहिती बघूयाच. सर्वप्रथम आपण बाकीचं सध्याची परिस्थिती बघितली तर तेलंगणाचा उत्तर विभाग आणि महाराष्ट्राच्या सीमालगत भागामध्ये एक ढग आहे. यामध्ये सध्या पाऊस चालू नाही, म्हणजे आपण 6 वाजेच्या आसपास बघितलं त्यावेळेस पाऊस चालू नव्हता, परंतु आता यामधून देखील काही रात्री पावसाचा अंदाज आहे. तर ज्यामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोलीचा काही विभाग या ठिकाणी आणि तेलंगणाच्या विभागामध्ये पावसाचा अंदाज आहे. थोडीफार अनुकूल स्थिती निर्माण झाली तर गडचिरोलीचा उत्तर विभाग आणि गोंदियाच्या आसपास पावसाचा अंदाज आहे. इतरत्र कसल्याही प्रकारच्या पावसाचा अंदाज नाही. फक्त छत्रपती संभाजीनगरचा दक्षिणेकडील विभाग, अहमदनगर, बीड, पुणे, सातारा, सोलापूर आणि धाराशिवमध्ये काहीसं ढगाळलेलं वातावरण संध्याकाळी शेतकऱ्यांना दिसलं असेल किंवा आता सध्या असेल अशा प्रकारची स्थिती आहे. त्यानंतर आपण सर्वात महत्त्वाचं बघूया आता की वाऱ्यासंदर्भातची माहिती. तर ते जे वारे आहेत तर त्याचं प्रमुख कारण असं आहे की या ठिकाणी एक जो WD आहे पश्चिमी आवर्त हा जवळपास 10 तारखेला रात्री हिमालयावरती येण्याचा अंदाज आहे आणि एका पाठोपाठ एक असे 2 WD हिमालयावरती येतील, एक 10 तारखेला रात्री आणि 12 तारखेला एक पुन्हा दुसरा WD येईल. म्हणजे अशा प्रकारचे 2 WD येतील, ज्यामुळे महाराष्ट्रामध्ये देखील चांगल्यापैकी चलबिचल होण्याची शक्यता आहे. त्याचं अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे की ओमान आणि अरबी समुद्राचा जो वायव्य दिशेचा विभाग आहे या ठिकाणी हवेची चक्राकार स्थिती निर्माण होईल आणि यामधून जे वारे आहेत तर ते महाराष्ट्राकडे देखील पोहोचण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जे आहे तर वाऱ्याची गती जी आहे तर वाढणार आहे आणि यामुळे शेतकऱ्यांचं जे गव्हासारखं पीक आहे ते जर चालू त्याला जर पाणी चालू असलं तर निश्चित या ठिकाणी गहू पडतो. आणि ही जी वारीची शक्यता जास्तीत जास्त अधिक कोणत्या तारखेपासून आहे तर ती 10 तारखेपासून जास्त शक्यता आहे. कदाचित 9 तारखेपासून देखील वारे वाढण्यास सुरुवात होईल. आता सध्या देखील काही प्रमाणामध्ये वारे चालू आहे, परंतु यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण दिलेल्या माहितीनुसार आपल्या पाण्याचं गव्हासारख्या पिकाला नियोजन करावं. आपण सकाळची थंडी आणि दिवसाचं तापमान आता बघूया. सकाळची जी थंडी आहे तर जवळपास सातारा, त्यानंतर पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या संपूर्ण ठिकाणी जे तापमान आहे तर जवळपास 13 अंश सेल्सिअस किंवा 12 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. ज्यामध्ये खास करून पुणे, सातारा आणि अहमदनगरचा देखील एक दुसरा विभाग येऊ शकतो की ज्या ठिकाणी जवळपास 12 ते 13च्या दरम्यान किंवा कदाचित काही ठिकाणी पुण्यासारख्या ठिकाणी 11 अंश सेल्सिअसपर्यंत देखील तापमान खाली जाण्याची शक्यता आहे. उर्वरित ठिकाणी तापमानामध्ये वाढ आहे. 16, 17, 18 आणि विदर्भामध्ये खास करून सकाळच्या थंडीमध्ये तापमानामध्ये वाढच आहे. 18, 20, 21, 22, 23 अशा प्रकारचं तापमान आहे. मराठवाड्यामध्ये देखील आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये देखील जवळपास 20 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान वाढलेलं आहे. त्यानंतर दिवसाचं तापमान जर बघितलं आपण तर आता दक्षिणेकडून उत्तरेकडे वाढ होत चाललेली आहे. या संदर्भात आपण शेतकऱ्यांना माहिती दिलेलीच आहे की दक्षिणेकडे जे तापमान होतं अगोदर 36 अंश सेल्सिअसपर्यंत होतं, आता 38, 37, 38 आणि 38 देखील आता पार केलेलं आहे. उद्या देखील या ठिकाणी जवळपास उद्यापासून पुढील 2-4 दिवसात 40 अंश सेल्सिअसपर्यंत दक्षिणेकडे जाण्याचा अंदाज आहे. तर उत्तरेकडे अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोल्यामध्ये वाशिममध्ये तर उच्चांकी तापमान आहेच, जवळपास 38.4 अंश सेल्सिअसची विदर्भामधील उच्चांकी नोंद झालेली आहे. तर अशाच प्रकारचं उत्तरेकडे तापमान धुळे, नंदुरबार, जळगावपर्यंत वाढत जाईल आणि उद्या 37 अंश सेल्सिअसपर्यंत उत्तरेकडे देखील नोंद होण्याची शक्यता आहे. तर अशाच प्रकारची माहिती बघण्यासाठी आपलं चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यासोबत आपण मान्सून 2024 29 नोव्हेंबरला दिलेला आहे, तो देखील नक्की बघा. 18 एप्रिलला आपण संपूर्ण मान्सूनच्या तारखा देणार आहोत, त्या बघण्यासाठी आपल्याकडे चॅनल सबस्क्राईब केलेलं असणं आवश्यक आहे. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.